मित्रांनो गुड मॉर्निंग. काय आहे तुम्ही म्हणसान दादा काय आहे, आणि जी संदीप दादा बोलतो ती करतोच बरं का मित्रांनो. आणि आपला लोणच्याचा आंबा आला आणि कुठनं आला हो का, ही ही ज्याला माहिती ही स्टिकरची किंमत त्याला कळेल नेमका आंबा कसा आला आणि कुठनं आला असेल. तर ठीक आहे. आणि इकडं माझ्या बबडीच्या हातनं दोन्ही, हे बबड्यांनो हाय करा. तर आपलं इथं मस्तपैकी आज आपल्या कंपनीचं खूप दिवसातून पुन्हा एकदा उद्घाटन आणि माझ्या अनुच्या हातनं, माझ्या लक्ष्मींच्या हातनं, दोन्हींच्या हातनं मस्तपैकी पूजन करून घ्यावं म्हणलं. कसं असतं, चांगलं असतं पूजा केलेली. आणि काय नाही मित्रांनो, थोडंफार इकडे तिकडे झालं, माझ्या मुली आहेत त्याच्यामुळे काय अडचण नाही. पुरीला म्हणलं तुमच्या ह्यानी कशी करायची तशी पूजा करा, पण व्यवस्थित करा, आहे ना. हां तर चला. आणि मस्तपैकी आपला गोटी आंबा आला मित्रांनो. कसा आला गोटी आंबा, एकदम कडक मस्तपैकी छान असा आंबा आला, छान असा आंबा आला. आंबा पण ठेव की छान असा मित्रांनो.
त्यातली अगरबत्ती काढली का?
हा अगरबत्ती आता एवढं वारं सुटलंय, कशी राहायची ग. हा आणखी लाव.
ते लावून दे.
रेशमा वहिनी नाही का ग येणार?
तुमचा स्वयंपाक चालला.
स्वयंपाक चाललाय का? बरं असू दे, करा. पाच जणी पाहिजेत की.
हे दोघे आहे की कोण?
बरं ह्या दोघींनाच करू दे. तर काय म्हणते अश्विनी मग,
नाही, धावपळ चालली सकाळपासून.
काय झालं आज सण पण आहे आणि आपला आठशे किलो आंबा आलाय. आणि आठशे किलो आंबा फोडायचा म्हणजे चेष्टेचा भाग नाही.
हम्म.
आणि तो आंबा फोडायला लागेल फक्त आज आणि उद्याच्याला दोन दिवसाच्या आत हे सगळा आंबा झाला पाहिजे मित्रांनो.
उद्या दोन दिवसात.
आता तीन पोती आम्ही मुकी केली मस्तपैकी, धुली पाण्यात, असं देठ वगैरे काढून घेतला सगळ्या आंब्याचा छानपैकी. सगळ्या आंब्याचा असा देठ काढून घ्यायला लागतो, कसं रुचिक वगैरे असतो, पाण्यात टाकायचा, धुवायचा, पाणी बदलायचं, धुवायचं आणि सगळं असं छानपैकी आपलं पूजन झालं. आणि कसं माहिती का, आजचा मुहूर्त म्हणजे थोडक्यात पंचमी होय अश्विनी, आणि पंचमीच्या दिवशी मुहूर्त होतोय, एकदम एकदम म्हणजे आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि छानपैकी माझ्या अनुष्का, माझं पिलू पिलू म्हणतोय पप्पा आज मला सुट्टी शाळेला आणि मी आज काम करू लागणार. चला मस्तपैकी. हा
पंचमीची सुट्टी शाळेत.
हा थांब, तुला नाही फोडायचं, राहू दे, मी पुढे मी पुढे येईन, असू दे.
काम आहे. मग तुम्ही फोडा राहू. ते आतनं कसा निघते बघू दे, कलर असा दिसतोय.
असा पालथा घाल. हा तसा नाही, हा तसा घालायचा.
हं? असा का? हं.
हा मार, मध्यभागी मार.
फोड का?
ओके हम्म डन. आता फोड. ओके,
तसं राहणार आपल्याला पुढे.
तिला कोणीच फुटली नाही. तुला काय म्हणलेलं, हे आंबा असा घ्यायचा सर.
हम्म, नाही फुट.
तर मित्रांनो मी आंबा फोडतो, असा फोडायचा, ह्याच्यामध्ये कोय असते, असा धरायचा.
हम्म, मोठी कळी आहे.
आता ते कसं माझ्या हातात हा हा छान आहे.
हो नाही.
आणि मस्तपैकी बघा अशी कुई वगैरे आहे आंब्याला मस्तपैकी छान अशी.
प्युअर लोणच्याचा आंबा आहे पण हा.
आणि प्युअर लोणच्याचा गोटी आंबा मित्रांनो. काय वाटतं तुम्हाला? सकाळ सकाळ आमचा गडबड भाज्या चाललाय, आमचं चौघा जणांचं चाललंय. अश्विनी, मी, अनु, चिऊ मस्तपैकी गेलो, नवीन दोन तीन कोटी आणलं, तीन ठोकं नवीन आणलं.
आता ती सगळ्या मोडली तर आता परत जीव दडपल्यासारखा व्हायला लागलाय. <laughs> सकाळपासून काम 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 सगळं आवरून आंबा फोडाय बसायचे.
आता कसं झालं काम, हा आंबा फोडा. आणि आज पावसाने साथ दिली, आज पाऊस पण उघडलाय आणि काय वारं सुटले, काय प्रॉब्लेम नाही आपल्या लोणचं.
हं. वारं सुटलंय, थोडी सुकाय छान आहे आपल्याला.
हा
त्यामुळे चला आता लागू कामाला मस्त.
आता मस्तपैकी कामाला लागतो, आंबा फोडतो. आणि चला, खूप जणांची म्हणणं होतं की तुम्ही या लोणच्याचा आंबा कुठून आणताय, आता ह्या दिवसामध्ये हे आंबा भेटत नाही, असं तसं खूप कमेंट येतो होते. पण म्हणतात ना, दुनिया से तो भगवान भी मिल जाता है, आम क्या चीज है. तसं झालं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमानं मला,
आवाज यायला नाही, आवाज नाही येणार.
तुमच्या प्रेमानं आणि तुमच्या आशीर्वादानं मला आंबा मिळाला मित्रांनो, छानपैकी मिळाला. आणि का मिळणार नाही, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असल्यानंतर मिळणारच ना, हाय ना अश्विनी?
ओके.
आणि कसं विषय काय झाला, आपल्या पण प्रेम करणारे खूप लोक आहेत माझ्यावर. संदीप दादा तू आंबा का करत नाही, आंबा का फोडत नाही, तर लोणचं का करत नाही, लोणचं का संपलंय? तर मी म्हणलेलो की आम्हाला आंबेच मिळत नाहीत. तर ते दादा म्हणलेला कमीत कमी चाळीस हजार रुपये दे, तुला एक हजार किलो आंबा पोच करतो, हाय ना अश्विनी? <clears throat> चाळीस हजार रुपये आंब्याचे आणि पंधरा हजार रुपये घरपोचचे. तर पन्नास हजार द्यायचे होते. तर आठ दिवस विचार केला, अरे पन्नास हजार द्यायच्यात पण कसं द्यायचं?
<laughs>
पण शेवटी विश्वास ठेवला, मोठ्या काळजावर दगड ठेवला,
नाही, त्यांनी सुरुवातीला मला पाच ते सहा किलो आंबे पाठवले कुर्ल्यांनी.
सहा किलो आंबा पाठवले, आम्ही त्याचं लोणचं केलं, छान झालं.
हम्म.
मग नंतर कसं करायचं कसं करायचं, आम्ही काळजावर दगड ठेवून आम्ही पन्नास हजार पाठवलं आणि त्याचं आज फळ मिळालं मला. माझा आंबा रात्री घरी माझ्या हातामध्ये काल सात वाजता सोलापूरमध्ये मिळाला रेल्वेला. आणि रात्री सोलापूरवरनं सात वाजता म्हणजे रात्री एक दोन वाजता घरी आलो, आंबा घेऊन आलो. आंबा पहिल्या पहिल्या इतका जीवा जीव आला ना, इतका जीवा जीव आला.
<laughs> लय भीती वाटायची वाटायचं आ- म्हणजे आंबा येईन गॅरंटी होती, पण कसा येतोय कसा नाही, आपल्याला पाच सहा किलो चांगले दिले आता फसवतील का असं वाटायचं.
हा पण एकदम छान.
पण नाही, धन्यवाद धन्यवाद त्या दादाला.
आता सध्या दादा एकदम धन्यवाद. आणि कसं असतं, त्या दादाला पण म्हणलं काळजावर दगड ठेवून एवढं पन्नास हजार देतोय, पन्नास हजार
आणि आपण आता जी झाडं मागवली ते ह्याच आंब्याची मागवलेली आहेत, जी बाहेर आहेत ती.
हा ह्याच आंब्याची मागवल्यात मस्तपैकी. हा आणि तुम्ही म्हणता ना आंबा, तर आंब्याचा खूप मोठा समुद्र आहे तिकडे मित्रांनो. आंबा खूप आहे, पाहिजे तेव तेवढा आंबा आहे.
एक महिना मिळतोय अजून,
फक्त एक महिना मिळेल, एवढाच महिना आहे.
आणि नंतर मग
नोव्हेंबर महिन्यापासूनच आपल्याला आंबा मिळायला चालू होईल.
नोव्हेंबर मध्ये मिळणार.
म्हणजे आता ह्या महिन्यामध्ये कमीत कमी आपण तीन हा दोन एक हजार किलो आंबा आणू, एक दोन अडीच हजार किलो आंबा आणू, लोणचं करू. ही दोन अडीच महिनं आपलं लोणचं जाईल आहे ना. आणि लगेच नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगला आपलं डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच आपलं लोणचं पुन्हा चालू होईल. म्हणजे आपलं लोणचं कंटिन्यू मिळेल है ना.
कम.
पण उभं राहते.
आणि तोपर्यंत कंपनी उभा राहते.
जागा होती या.
हां, मग त्याच्यानंतर आपण भरणी पण देऊ, माठ पण चांगले चांगले देऊ, सगळ्या गोष्टी देऊ, सुधारणा करू आपल्या कंपनीत. तोपर्यंत आपल्याला चार पैसे पण येतात ह्याच्यातून. असं छोटं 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 करत करत चांगली कंपनी उभा राहील तुमच्या आशीर्वादानं. आणि चला, सगळ्यांचं मन भरून म्हणजे मनापासून आभार आणि छान वाटलं आज मी खुश आहे का आंबे मिळाले म्हणून.
<laughs> आंबा मिळाले म्हणून ना.
हां, कसं शेवटी काहीतरी कसं कुठेतरी कामच करायचं, पण शेवटी कसं होतं, हा लोणच्याचा बिझनेस एकदम छान आहे.
<laughs>
छान म्हणजे एकदम छान, म्हणजे कसं की मस्त वाटतं बनवायला येतं, तुम्हाला देऊ वाटतं, कुरिअर देऊ वाटतं, फोन येतात, कुणाची कंप्लेंट येते तर कुणा कुणी चांगलं म्हणतं तर कुणी काय म्हणतं.
मस्त वाटतं जे आपल्याला येतं ते बनवायला.
असं सतत माणूस त्याच्या कामामध्ये गुंतून राहतो. दोन्ही मुली गुंतून राहतात, अश्विनी गुंतून राहते. मी कामावून आलो की घरी आलं, पॅकिंग करणं, कुरिअरला जाणं. आणि आपल्याला सगळीच माणसं चांगले भेटले, आंबेवाले चांगले भेटले, त्याच्यानंतर कुरिअरवाले चांगले भेटले, तिथं आपलं कुरिअर आपण जिथनं पाठवतो ते चांगले भेटले. त्याच्यानंतर कसं आंबेवाले तर चांगले भेटले, आता कुरिअरवाले चांगले भेटले, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पण चांगले भेटला सगळीजण, म्हणजे घेणार आहे, समजून घेणार आहे.
समजून घेत.
आमच्याकडून थोडी चूक झाली, लेट झालं, आम्हाला समजून घेता, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. आणि चला आता आपण मस्तपैकी फोडायला चालू करू. आपले पाच कोयती आज पाच जण येणार आहेत, पण आज सणासुदीचं काय कोणी येणार नाही, आम्ही तिघं चौघं जणच आहे
नाही हे दोन ह्याच्यात की
याच्यात ना. ठीक आहे, बघू.
बारा साडेबारा वाजता येतो म्हणले, कारण त्यांना पण घरचा स्वयंपाक हे सणासुदीच कसं.
हां हां हां, तर चला बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा, आणि तुम्हाला दावतो कसं केलंय मी
बाय बाय. सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे असं केलंय. आ, म्हणजे आमच्या पद्धतीने आम्ही थोडक्यात कसं म्हणतात ना ते ते तशी पूजा वगैरे छानपैकी केली आहे ना अश्विनी.
हो चला आता.
<clears throat> चला आता मस्तपैकी आम्ही सुरुवात करतो आणि बाय सगळ्यांना.